नमस्कार, माझं नाव शौकत सय्यद आणि होय मी पत्रकार नाही, पण आज देश ज्या संकटातून जातोय, ज्या नाजूक स्थितीमधून जातोय, या स्थितीमध्ये माझं अंतःकरण मला शांत बसून देत नाही. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबांनी नारा दिला, सबका साथ सबका विकास. आणि आज देशाची जनता हवालदिल झालेली असताना महागाई, भ्रष्टाचार, आर्थिक विषमता, बेरोजगारी या मुद्द्यावर बोलायचं सोडून, ते निवडून आल्यावर काय करतील या मुद्द्यावर बोलायचं सोडून त्यांनी राजस्थानमध्ये जो भाषण दिलं ते तुम्ही स्वतःच ऐका.
गोल्ड ले लेंगे, सबको वितरित कर देंगे. और पहले जब उनकी सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को.
10 वर्षाच्या सत्ता कार्यकाळामध्ये जनहिताचं एकही काम केलं नसल्यामुळे आता त्यांना जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडण लावून, ST, SC, OBC, open यांच्यामध्ये भांडण लावून, हिंदू मुस्लिम मुस्लिमांमध्ये भांडण लावून ही निवडणूक जिंकण्याचं स्वप्न पाहत आहेत. पण ही भारताची सुज्ञ जनता यावेळेस त्यांच्या भूलतापांना बळी पडणार नाही याचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि काँग्रेसचा खराब जाहीरनामा काय आहे, 46 पानांचा जाहीरनामा आहे, तो मी वाचलाय, आपणही वाचा. याच्यामध्ये कुठेही असं लिहिलं नाही की तुमची संपत्ती ही जास्त लेकरं असणारा म्हणजे मुस्लिमांना दिली जाईल. काँग्रेस सत्तेमध्ये आली तर प्रत्येक युवकाला, ग्रॅज्युएट युवकाला प्रतिवर्षी 1 लाख प्रमाणे अप्रेंटिसशिप देईल. तसेच गरीब कुटुंबातील महिलांसाठी प्रतिवर्षी 1 लाख रुपये मानधन दिलं जाईल. तसंच जर एखादा खेळाडू चांगला खेळत असेल तर त्या खेळाडूसाठी 10,000 रुपये प्रति महिना शिष्यवृत्ती दिली जाईल. त्यानंतर मौलाना अबुल कलाम शिष्यवृत्ती चालू केली जाईल आणि शिष्यवृत्तीची संख्या वाढवली जाईल. त्याचप्रमाणे 50%चा जो कोटा आहे ST, SC, OBC, तो कोटा उठवून त्याच्यापेक्षा 50% लिमिट वाढवलं जाईल. असा हा काँग्रेसचा जाहीरनामा आहे. मला खात्री आहे की यावेळेस भारताची जनता नक्की बदल करेल.